अवधूत चिंतन श्री gurudevdatta shri swami samarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहायची आहे आपल्याला, ती म्हणजेच की आपण जर आपल्याला एखादी इच्छापूर्ती करून घ्यायची असेल किंवा एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं जर वाटत असेल किंवा एखादा संकल्पयुक्त जर कुठली सेवा करायची असेल तर मी एवढंच सांगेल की श्री swamicharitra सारामृत या पोथीचे आवर्जून सगळ्यांनी संकल्पयुक्त सेवा करावी, पाठ करावेत. आणि जर तुम्हाला इच्छा पूर्णच करायची असेल तर नक्कीच या श्री swamicharitra सारामृत या पोथीचेच तुम्ही पारायण करा, संकल्पयुक्त करा. तुम्हाला शक्य होईल यथाशक्ती तुम्ही पाहिजे तेवढे करू शकतात, म्हणजे 1 करू शकतात, 3 करू शकतात, 5 करू शकतात, 11 करू शकतात, नंतर 51, 21, 108 असे तुम्ही पारायण यथाशक्ती तुम्हाला संकल्पयुक्त तुम्ही पारायण करू शकता. मी एवढंच सांगेल की ही जी पोथी आहे श्री swamicharitra सारामृत ही जी पोथी जी आहे ही पोथी एवढी प्रभावशाली आहे की मी एवढंच सांगेल की याचं वर्णन म्हणजे ह्या पोथीमध्ये तर श्री swamicharitra सारामृत या ग्रंथामध्ये स्वामींचे अद्भुत लीलांचे वर्णन तर केलेले आहेतच, पण त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादी कुठली तरी संकट आहे, समस्या आहे जी सुटतच नाही आहे किंवा म्हणजे अशा समस्या ज्या सांसारिक असतील, सामाजिक असतील, वैयक्तिक असतील, व्यावहारिक असतील, कुठल्याही प्रकारच्या तुमच्या समस्या असतील, नोकरीविषयक, संततीविषयक कुठल्याही समस्या असतील, कुठल्याही समस्या म्हणते मी, मग त्या समस्यांमध्ये सगळ्या समस्या आल्या, सगळेच प्रश्न आले, सगळ्याच अडचणी आल्या, सगळ्याच गोष्टी आल्या, तर त्यातून जर तुम्हाला मार्ग मिळावा किंवा त्यातून जर काही तुम्हाला म्हणजे त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी जर योग्य मार्ग पाहिजे असेल किंवा तुमची एखादी इच्छा पूर्ण व्हावी, तुम्हाला काहीतरी हवं असेल, ती इच्छा पूर्ण व्हावी असं जर काही वाटत असेल तर आवर्जून या पोथीचे श्री swamicharitra सारामृत या पोथीचे सर्वांनी आवर्जून याचे पारायण कराच. आता भरपूर लोकांनी या ग्रंथाचे, या पोथीचे पारायण केलेले आहेत. आता मी त्या लोकांना विनंती करेल की ज्यांनी या पोथीचे पारायण केलेले आहेत 1, 3, 5, 11, 21, 51, 108 आणि यातून त्यांना जर काही अनुभव आला असेल, त्यांची काही इच्छा पूर्ण झाली असेल तर आवर्जून त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांचा अनुभव शेअर करावा अशी मी विनंती करेल. कारण की कसं आहे ना, आपली एखादी कमेंट किंवा आपला एखादा आलेला अनुभव जर आपण कमेंट बॉक्समध्ये तुम्ही दाखवला तर भरपूर लोक, जेवढे माझे सबस्क्रायबर्स आहेत तेवढ्यातले भरपूर लोक तुमचं ती कमेंट वाचतील, तो अनुभव वाचतील आणि त्यातून त्यांना एक प्रेरणा मिळेल आणि त्यातून ते सुद्धा ती सेवा करण्यासाठी त्यांना म्हणजे एक प्रेरणा मिळेल, एक उत्साह मिळेल की नाही मी पण ही सेवा करून बघेल, मला पण अनुभव येईल, अशी त्यांची इच्छा निर्माण होईल. आणि कसं आहे, तुम्ही एखादा अनुभव जर कमेंट बॉक्समध्ये शेअर केला आणि त्यातल्या त्यात श्री swamicharitra सारामृत या पोथीचा जर अनुभव शेअर केला, जर जेवढे तुम्ही पाठ केले असेल त्या पाठातून तुमची इच्छा पूर्ण झाली असेल, संकल्प पूर्ण झाला असेल, काही तुम्हाला मार्ग मिळाला असेल, तर त्या अनुभवातून कसं आहे, आपण एखादा अनुभव शेअर केला तर त्यातले 10 लोक, 10 पैकी 5 लोक तरी प्रेरणा घेतील आणि ती सेवा सुरू करतील आणि त्यातलं कुठलं तरी पुण्य तुम्हाला तरी लागू शकतंच. आणि त्यातल्या त्यात आपण म्हणजे आपलं कामच आहे, कर्तव्यच आहे की आपल्याला अनुभव आलेला आहे स्वामींचा, स्वामी मार्गाचा, तर नक्कीच तो आपण इतरांपर्यंत शेअर करायचा आहे. लाजायचं नाही, घाबरायचं नाही. असं नका समजाव की खूप लोक आपल्याला अंधश्रद्धाळू म्हणतील किंवा काही म्हणतील. लोकांना काम काय आहे, लोक जे नास्तिक आहे, ज्यांचा स्वामींवरती किंवा देवावरती जी कोणी त्यांची इष्टदेवता आहे त्यांच्यावरती जर विश्वास नसेल तर नक्कीच ते नावं ठेवतात आणि नावं ठेवल्यामुळे आपल्याला काही त्रास होत नाही. उलट आपण अजून जास्त आत्मविश्वासाने म्हणजे बळकटीने आपण उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या स्वामींचा मार्ग, आपल्या परमपूज्य gurumauli सांगितलेला आपल्यापर्यंत आलेला मार्ग तो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण परमपूज्य gurumauli मदत करायची आहे. सर्वांपर्यंत कानाकोपऱ्यापर्यंत हा मार्ग गेला पाहिजे आणि स्वामींचे सेवेकरी भरपूर प्रमाणात घडले पाहिजे. स्वामींची ही जी सेवा आहे, नित्यसेवा असेल, पोथी असेल, पारायण असेल, ते कानाकोपऱ्यापर्यंत प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचले पाहिजे. आता 100रातून म्हणतील की मी 5% तरी व्यक्ती अशी आहेत जे नावं ठेवतात. हो, मलाही कमेंट बॉक्समध्ये काही काही व्यक्तींची अशी कमेंट येतात की काही काही बोलत असतात, पण कसं आहे, आपण दुर्लक्ष करायचं असतं त्या लोकांकडे आणि आपण फक्त आपल्या स्वामींच्या सेवेकडे आणि स्वामी मार्गाच्या प्रचाराकडे फक्त लक्ष द्यायचं आहे बस. कारण की बोलणारे बोलतच असतात, कारण की त्यांना माहिती नाही आहे की स्वामी मार्ग काय आहे, स्वामींची लीला काय आहे, स्वामी काय चमत्कार आयुष्यामध्ये घडवू शकतात. म्हणतात ना, स्वामींचं एक वाक्य आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याच्यामुळे आपल्याला कोणी जर काही बोललं, आपल्याला म्हणजे आपला अनुभव सांगताना जर आपण म्हणजे झिजकलो, आपण जर म्हटलं की नाही लोक नावं ठेवतील, हे असं कुठं असतं का, असं म्हणतील, तर नका घाबरू तुम्ही त्या गोष्टीला. तुम्ही सरळ तुमचा अनुभव लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करा. कारण की तुम्ही कसं असतं, आपण जर आपल्या अनुभवातून आपण जर एखाद्या व्यक्तीला चांगल्या मार्गाला लावू शकत असू तर त्यातल्यापेक्षा जास्त पुण्य तुमच्या पदरी कुठलंच नाही. त्याच्यामुळे सांगेल की हजारो लोक भेटतील वाईट मार्गाला लावणारे, व्यसनाला लावणारे, म्हणजे अशी मित्रमंडळी भेटतील किंवा कुठलीही व्यक्ती भेटेल जी वाईट मार्गाला तुम्हाला लावेल आणि तुम्ही सहजतेने त्या वाईट मार्गाला लागाल सुद्धा. पण मी एकच सांगेल की चांगल्या मार्गाला लावणारे किंवा चांगला मार्ग आपल्यापर्यंत आणून पोहोचवणारे खूप कमी व्यक्ती आहेत, त्यातले तुम्ही व्हा. त्याच्यामुळे आपला अनुभव सांगताना लाजायचं नाही. कोणी काही म्हणू देत, अंधश्रद्धा म्हणू देत किंवा काही म्हणू देत, त्याच्याने काही फरक पडत नाही. मी सुद्धा म्हणते की कष्टाला पर्याय नाही. आपण ह्या जगात आलो आहे तर आपल्याला कष्ट करावेच लागणार आहेत. कष्ट करून मेहनत करूनच आपल्याला पोट भरायचं आहे. पण कसं आहे ना, कुठेतरी अध्यात्माशिवाय पर्याय नाही. आपल्याला जर आपण मेहनत करतो आहे पण त्याला आपल्याला यशाची जोड मिळत नाही आहे, जेवढी मेहनत करतो आहे पण त्याला आपलं योग्य ते आपल्याला उत्पन्न मिळत नाही आहे, पाहिजे तसं यश मिळत नसेल, आपण भरपूर शिक्षण घेतलं आहे, पाहिजे तशी नोकरी मिळत नाही आहे, भरपूर प्रयत्न करत आहात पण संतती प्राप्ती होत नाही आहे, विवाह जमत नाही आहे, भरपूर प्रश्न आहेत आपल्याला आयुष्यामध्ये, त्यातून जर काही मार्ग मिळत नसेल तर नक्की सांगेल की अध्यात्मामध्ये या. अध्यात्मामध्ये खूप प्रमाणात तुम्हाला ते सगळे प्रश्न तुमचे सोडवले जातील. व्यसनाधीनता तर एवढी वाढली आहे आजकालच्या युगामध्ये की पाहायलाच नको. त्या व्यसनामुळे तर भरपूर लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत, लग्न मोडली आहेत, नाही नाही त्या गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणून सांगते की फक्त एकच काम करा, आपला हा मार्ग स्वामींचा मार्ग सगळ्यांच्या घराघरात पोहोचला पाहिजे, प्रत्येकजण हा स्वामींचा सेवेकरी झाला पाहिजे, एवढीच तुम्हाला मी विनंती करेल. आणि त्यातूनच मी एक छोटासा मार्ग निवडला आहे की घरोघरी, यातून मला काही नाही मिळत, फक्त एवढंच आहे की फक्त समाधान मिळतं की नाही कधीतरी कुठेतरी कमेंट वाचते की नाही ताई तुम्ही ती सेवा सांगितली त्यातून अनुभव आला किंवा मी पण सेवा करायला सुरुवात केली, तर त्यातून एक समाधान मिळतं की नाही आपल्यामुळे कुठेतरी एखाद्या गरजवंतापर्यंत ती सेवा पोहोचली आहे, जिला काही माहिती नव्हतं तिच्यापर्यंत ती सेवा पोहोचली आहे.
तर एवढं सांगेल की आयुष्यामध्ये कुठलेही संकट असेल, समस्या असेल तर आवर्जून या ग्रंथाचे पारायण करायला विसरू नका. आपण या पोथीचं नित्यसेवेमध्ये तर पठण करतोच, म्हणजे 11 माळी जप असेल, श्री swamicharitrasaramrut या पोथीचे रोज 3 अध्याय आपण वाचतो आणि एक माळ गायत्री मंत्र, एक माळ 99 मंत्र, तारक मंत्र एक वेळेस म्हणतो. तर ही जी काही सेवा आहे त्याला नित्यसेवा आपण म्हणतो. आता आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये नित्यसेवा कशी करतो, तर आज समजा आपण 1, 2, 3 अध्याय वाचले. आता ह्या पोथीमध्ये 1 ते 21 अध्याय आहेत, भरपूर लोकांना माहिती असेल. पण आता जे कोणी ज्यांना कोणाला नव्याने ह्या पोथीची पारायण करण्याची सुरुवात करायची आहे किंवा ज्यांना कोणाला ह्या पोथीबद्दल माहिती नाही आहे की पारायण कसं करावं, तर त्यांच्यासाठी आवर्जून हा व्हिडिओ आहे, त्यांच्यापर्यंत नक्की तुम्ही शेअर करा आणि तुम्ही जुन्या लोकांनी सुद्धा आवर्जून परत पहा की कुठेतरी आपलं काही चुकत तर नाही आहे ना. तर या पोथीमध्ये 1 ते 21 अध्याय आहेत, अतिशय छोटे छोटे अध्याय आहेत, खूप छोटे, कारण की याच्या आधी जी पोथी आली होती ती पोथी खूप मोठी होती. पण परमपूज्य gurumauli ंनी आपला एवढा विचार केला सेवेकऱ्यांचा की खरंच हे धावपळीचं जग आहे, भरपूर लोकांना सकाळी गेलं की संध्याकाळी कामावरून यावं लागतं, उशीर होतो, त्याच्यामुळे बसून तेवढी मोठी पोथी वाचणं शक्य नाही आहे, अध्याय खूप मोठे होते. पण परमपूज्य gurumauli ंनी आपल्या लेकरांची एवढी काळजीने व्यवस्था केली, एवढा विचार केला आणि त्यांनी छोट्या छोट्या अध्यायामध्ये, पहिलेची जी पोथी होती ती 900 श्लोकी होती, आता 700 श्लोकी आपल्याला ही पोथी करून दिली आहे. खूप छोटे अध्याय आहेत, लगेच होऊन जातात ही सेवा, 15 ते 20 मिनिटांमध्ये आपली ही पूर्ण सेवा होऊन जात असते. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या नित्यसेवेमध्ये आपण तर 3-3 अध्याय रोज वाचतोच, म्हणजे आपले 7 दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होऊन जातं. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की या पोथीमध्ये काय आहे, स्वामींचे वर्णन आहे, स्वामींची लीला आहे, अद्भुत लीला आहे, एकदा पठण करून बघा. तर आता ज्यांना कोणाला या पोथीचे श्री swamicharitrasaramrut पोथीचे 1 असेल, 3 असेल किंवा 5 असेल किंवा 11 किंवा 21 पारायण करायचे आहेत, तर त्यासाठी आवर्जून सांगेल की कधी या पारायणाला सुरुवात करायची आहे तुम्हाला. तर तुम्ही सगळ्यात आवडता दिवस आपला गुरूंचा दिवस आहे तो म्हणजे गुरुवार, आणि उद्या गुरुवार आहे. तर आज माझा व्हिडिओ तुम्ही पाहता तर नक्कीच उद्या गुरुवार आहे, आज सगळी तयारी करून घ्या, मनात संकल्प करा की नाही उद्यापासून आपल्याला एखादी इच्छा किंवा एखाद्या समस्येमधून मार्ग मिळवून घ्यायचा असेल तर उद्यापासून गुरुवार आहे, शुभ दिवस आहे, गुरूंचा वार आहे आणि त्याच्याशिवाय कुठला चांगला दिवस असा नाही आपल्या आयुष्यामध्ये. तर गुरुवारपासून आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. तर याच्यासाठी काही सुद्धा मांडणी करायची गरज नाही आहे, पूजा मांडणी नाही, काही सुद्धा करायची गरज नाही आहे. फक्त आपल्या घरामध्ये देव्हाऱ्यामध्ये स्वामींचं अधिष्ठान असेल, फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला बसायचं आहे. स्वामींसमोर तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प करायच्या अगोदर स्वामींना विनंती करायची आहे, स्वामींना सांगायचं आहे की तुमची जी काही इच्छा आहे किंवा जे काही संकट आलं आहे, जे काही समस्या आली आहे आयुष्यामध्ये, त्यातून मार्ग मिळण्यासाठी मी एवढे एवढे या श्री swamicharitrasaramrut पोथीचे पारायण करणार आहे, अशी विनंती तुम्हाला आधी स्वामींना करायची आहे हात जोडून. आणि मग तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कसा करायचा असतो. संकल्पामध्ये तुम्हाला तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे. मी स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी आहे, नाव गोत्र सांगायचं, तुमची इच्छा व्यक्त करायची आणि सांगायचं की मी एवढ्या दिवसांचं, मग कितीही दिवसांचं यथाशक्ती तुम्ही पारायण करणार असाल, तेवढ्या दिवसात तुम्ही सांगायचे आहे त्या संकल्पामध्ये, एवढ्या दिवसाचं मी पारायण म्हणजे माझ्याकडून तुम्ही करून घ्या, मी करणार आहे असं म्हणू नका संकल्पामध्ये. तर तुम्ही मी एवढ्या दिवसाचं पारायण मला करायची इच्छा आहे, तुम्ही ते पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि माझी इच्छा पूर्ण करा, अशी स्वामींना तुम्हाला विनंती करायची आहे. आणि उद्याचा अतिशय शुभ दिवस आहे गुरुवार. ज्यांना कोणाला ह्या स्वामीचरित्र सारामृत या पोथीचे पारायण करायचे असेल तर आवर्जून त्यांनी उद्यापासून या पारायणाला पाठाला सुरुवात करावी. तर आता ज्यांना कोणाला एका दिवसाचं पोथीचं पारायण करायचं आहे तर त्यांनी आधी संकल्प करा. जर काही इच्छा असेल, संकल्प असेल, जर नसेल काही तर सरळ तुम्ही उद्या गुरुवार आहे तर उद्या गुरुवारी तुम्ही या पोथीचं पूर्ण एक पाठ करू शकता. म्हणजे एका बैठकीमध्ये स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसून धूपदीप लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि सुचिरभूत व्हायचं आहे, हातपाय धुवून वगैरे. नाही तर मध्येच मोबाईलला हात लावला, इकडे हात लावला चालणार नाही, मध्येच बोललं तर चालणार नाही, उठलं तर चालणार नाही. तर एका बैठकीमध्ये हात पाय स्वच्छ धुवून धूप दीप लावायचा आहे आणि आपल्याला स्वामींच्या समोर बसून आधी 11 माळी जप करायचा आहे, तारक मंत्र एक वेळेस पठण करायचं आहे आणि मग तुम्ही 1 ते 21 अध्याय एका दिवसाचं जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर एका बैठकीमध्ये 1 ते 21 अध्याय पूर्ण तुम्हाला वाचायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही ते एक दिवसीय पारायण किंवा पाठ करू शकता या पोथीचा. ज्यांना कोणाला 3 दिवसाचं पारायण करायचं असेल त्यांनी कसं करायचं, तर उद्या गुरुवार आहे, संकल्प तुम्हाला सांगितलं तसा करायचा आणि स्वामींना विनंती करायची, जी काही इच्छा आहे, संकल्प आहे ते सांगायचं. त्यानंतर तुम्हाला उद्या गुरुवार आहे, ज्यांना कोणाला उपवास असेल ते उपवास पण करू शकतात. संध्याकाळी नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता आरती करून. पण उद्या गुरुवार तुम्ही जर सुरुवात केली 3 दिवसीय पारायण करायला स्वामीचरित्र सारामृताचं, तर उद्या तुम्ही काय करायचं आहे, उद्या 1 ते 7 अध्याय वाचायचे आहेत. नंतर शुक्रवारी तुम्हाला 8 ते 14 अध्याय वाचायचे आहेत आणि शनिवारी तुम्हाला 15 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे 1 ते 7 म्हणजे 7 1 7, 7 2 14, 7 1 21. 3 दिवसामध्ये तुमचे 7-7 जर तुम्ही पाठ अध्याय वाचले या पोथीमधले तर तुमचे 3 दिवसामध्ये हे श्री स्वामीचरित्र सारामृताचं तुमचा एक पारायण, एक पाठ पूर्ण होऊन जाईल. ज्यांना कोणाला करायचं इच्छा असेल, ज्यांना एका बैठकीमध्ये पूर्ण म्हणजे पाठ वाचणं शक्य नाही आहे 1 ते 21, तर 3 दिवसाचं करा. ज्यांना 3 दिवस शक्य नाही 7 दिवसाचं करा. 7 दिवसाचं म्हणजे कसं, आपण जशी नित्यसेवा करतो म्हणजे रोज 3-3 अध्याय वाचतो, तसे रोज 3-3 अध्याय वाचायचे आणि 7व्या दिवशी तुमचं समाप्ती होऊन जाईल. पण एवढंच सांगेल की पारायण चालू असताना कधीही म्हणजे नियम तुम्हाला सांगेलच, जास्त काही नियम नाही आहेत अवघड, पण नियम सांगेल काय आहे ते फक्त एवढं सांगेल की पारायण चालू असताना कुठेही जाऊ नका, कुठेही म्हणजे घर सोडून जाऊ नका, कारण की पहिल्या दिवशी आपण जिथे पारायण सुरुवात केली आहे तिथेच बसून आपल्याला ते पारायण 7 दिवस वाचायचं असतं. त्याच्यामुळे सांगेल की घर सोडून कुठे 7 दिवसाचं कुठे काही प्लॅनिंग करू नका त्या पारायणाच्या काळामध्ये तरी.
एवढं सांगेल. आणि ज्यांना कोणाला नाही 7 दिवसाचं शक्य त्याने 3 दिवसाचं करा किंवा 1 दिवसीय करा, चालेल. आता तुम्ही सांगितलं अशाच प्रकारे तुम्हाला आता ज्यांना 11 दिवसाचं करायचं आहे किंवा 51 दिवसाचं किंवा 108 दिवसाचं, त्यांनी काय करायचं, रोज एक पाठ करायचा, म्हणजे 1 ते 21 अध्याय एका बैठकीमध्ये रोज वाचायचे आहेत, जेणेकरून तुमचे 11 दिवसाचे 11 पाठ होऊन जातील, 51 दिवसाचे 51 पाठ होऊन जातील. आता स्त्रिया असेल तर त्यांना मध्ये मासिक धर्म येऊ शकतो. मासिक धर्माचे ते 4 दिवस सोडून 5 दिवस सोडून तुम्ही सोडायचे आहेत आणि नंतर परत कंटिन्यू करायचं आहे. ते 5 दिवस त्याच्यातले सोडून द्यायचे आणि 6व्या दिवसापासून तुम्ही परत सुशिरभूत होऊन देवपूजा करून तुम्ही परत त्या जिथे संपली होती, समजा तुमचे आता 4 पाठ झाले आहेत, मध्येच तुम्हाला मासिक धर्माला मधले 4-5 दिवस सोडून द्यायचे आणि नंतर मग 5व्या पाठापासून 6व्या दिवसापासून तुम्ही कंटिन्यू करू शकता. तसं करायचं आहे. पण आता तुम्हाला म्हणजे आता 108 आहे तर तुमची जर 30 म्हणजे एका महिन्यात जेवढे पारायण होतात तर तेवढे पारायण तुम्ही एका दिवसाला एक करू शकता पाठ, जेणेकरून तुमचे 108 पारायण पण लवकर होतील. पण जर तुम्हाला लवकर लवकर तुम्हाला 108 पारायण पूर्ण करायचे आहेत, कारण की खूप दिवस लांबवल्या तरी मध्ये काहीतरी अडथळे येऊ शकतात, काहीतरी कार्यक्रम येऊ शकतो, तर त्याच्याप्रमाणे आपल्याला लवकर लवकर जर 108 पारायण संपवायचे असतील तर एका दिवसामध्ये तुम्ही 2 पाठ करू शकता, 3 पाठ करू शकतात या पोथीचे, चालेल, काही सुद्धा हरकत नाही. फक्त आपण जो संकल्प केला आहे की मी 108 दिवस करेल तर 108 पारायण आपल्याला करायचे आहेत, मग तुम्ही ते कसेही पूर्ण करू शकता. एका दिवसात 2 करा, 3 करा, 4 करा, चालेल, काही हरकत नाही. आता ह्या गोष्टी मला कळाल्या असेल. पण हे पाठ किंवा हे पारायण करत असताना तुम्हाला काही नियमांचं पण पालन करायचं आहे, कारण कसं आहे, कुठलीही गोष्ट कुठलीही सेवा करताना ही नियमामध्ये धरूनच आपण ती सेवा करायला पाहिजे. जर आपण ती नियमात धरून जर ती सेवा केली तर त्याचंच आपल्याला नक्कीच फळ प्राप्त होत असते. जर आपण चुका करून काहीतरी चुका झाल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, ती सेवा सगळी व्यर्थ जाते. तर आता सर्वप्रथम संकल्पयुक्त पारायण करणार असाल तुम्ही तर नक्की एक दिवसाचं जरी करताय पण त्या एक दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला मांसाहार टाळायचा आहे, परान्न टाळायचा आहे, काही म्हणजे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला जर संतती प्राप्तीसाठी तुम्ही जर ही सेवा करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालेल, पण मांसाहार टाळायचा आहे, परान्न टाळायचं आहे, आवर्जून टाळायचं आहे. फक्त आपल्या घरातल्या आई, बहीण जे काही आहेत किंवा बायको आहे त्यांच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, स्वतःच्या हातचं करून खाऊ शकता, एवढं टाळायचं आहे तुम्हाला. तर ते हेच नियम तुम्हाला 7 दिवसाचं, 3 दिवसाचं असेल, जे काही असेल त्या सगळ्या तेवढ्या पारायणासाठी हे नियम लागू होणार आहेत. फक्त एवढं सांगेल की हे पारायण काळ चालू असताना तुम्ही कुठेही जाऊ नका. जिथे तुम्ही चालू केलं आहे, ज्या घरामध्ये बसून, तिथे बसूनच हे पारायणाची समाप्ती आणि रोज तिथेच बसून ते पारायण तुम्ही करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सकाळी पहाटे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, म्हणजे जास्त पण लेट नका करू, रात्री 11च्या आतमध्ये तरी तुम्ही हे पारायण कधीही करू शकता दिवसभरामध्ये. फक्त एवढंच आहे की जो टाइम तुम्ही ठरवलेला आहे दिवसभरामध्ये पहिल्या दिवसापासून, त्या पहिल्या दिवसापासून त्याच टायमिंगला ते पारायण त्या दिवशी करा आणि व्यवस्थित मन लावून श्रद्धेने करा. आणि हो, ही सेवा करत असताना फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवायची आहे, विश्वास ठेवायचा आहे की नक्कीच मी जी सेवा करते आहे त्यातून मला आणि ती सेवा केल्यामुळे मला माझ्या समस्येतून किंवा माझी जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होणार आहे.
स्वामी महाराज नक्कीच माझी इच्छा पूर्ण करणार आहेत किंवा मला त्या संकटातून नक्कीच बाहेर काढणार आहेत. आणि अजून एक, हे संकल्पयुक्त पारायण चालू असताना जर त्यामध्येच तुमची इच्छा पूर्ण झाली किंवा दोन पारायणामध्ये जर इच्छा पूर्ण झाली, संकल्प जो काय तो पूर्ण झाला, समस्येतून मार्ग मिळाला, तरी पण ती सेवा पूर्णच करायची आहे. आणि शेवटपर्यंत जेवढे आपण पारायण बोललो आहोत, जेवढी संख्या बोललेली आहे तेवढ्या दिवसाचं ते पारायण पूर्णच करायचं आहे. आणि आता उद्यापन कसं करायचं, उद्यापन तुम्ही यथाशक्ती कसंही करू शकता. खूप लोकांचा तर भ्रम, म्हणजे खूप लोकांनी असं सांगितलं की असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे, या पोथीचे जेवढे पारायण तेवढे पारायणाचे म्हणजे पोथी वाटल्या पाहिजेत, असं काही सुद्धा नाही आहे. काही करायचं नाही आहे, काही थाटमाट करायची गरज, जो तो करतो तो यथाशक्ती करत असतो, ज्याच्या ज्याच्या इच्छेने करत असतो. तर तुमची यथाशक्ती, जर तुमची आर्थिक परिस्थिती खूप कमकुवत आहे तर पण तुम्हाला उद्यापन करायचं, तुम्ही यथाशक्ती फक्त घरात छान नैवेद्य करा. त्याच्यामध्ये स्वामींच्या आवडीची घेवड्याची भाजी असेल किंवा ह्याचे बेसनाचे लाडू असेल, गोड पदार्थ असेल, खीर असेल, तुमची यथाशक्ती तुम्ही नैवेद्य करा उद्यापनाच्या दिवशी. आणि तो उद्यापनाच्या दिवशी तुम्ही स्वामींना तो नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे, बस एवढंच करायचं आहे. केंद्रामध्ये जाऊन तुम्ही त्या दिवशी नारळ खडीसाखर ठेवू शकता किंवा तुम्ही तिथे प्रसाद दान करू शकता आरतीच्या अगोदर, अशा गोष्टी करू शकता. जास्त काही करायची गरज नाही. खूप लोकांना उद्यापनाविषयी खूप प्रश्न आहेत, तर आवर्जून सांगेल की यथाशक्ती तुम्ही उद्यापन करा. तुम्हाला मुलं जीव घालतं मुलं जीव घालू शकता, जोडपं जीव जोडपं जीव घालू शकता, यथाशक्ती करा, काही सुद्धा नियम नाही आहेत. फक्त मनोभावे श्रद्धेने जी सेवा आहे ती सेवा पूर्ण करा बस. आणि ती नक्की सांगेल की या सेवेने, या पोथीच्या पारायणाने खूप लोकांचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत, खूप लोकांना अनुभव आलेला आहे. आणि तोच अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्कीच या पोथीचे मनोभावे श्रद्धेने पारायण करायला विसरू नका, आवर्जून सांगेल. तर अशा प्रकारे श्री swamicharitrasaramrut हा जो अनुभव सिद्ध जो ग्रंथ आहे, सर्व संकटांवरती मात करणारा, सगळ्या समस्यांमधून मार्ग काढणारा हा एक अतिशय म्हणजे पवित्र असा ग्रंथ म्हणेल, जो सगळ्या समस्यातून मार्ग काढतो आणि सगळ्या दुःखातून बाहेर काढतो असा हा ग्रंथ आहे. मी सुद्धा या पोथीचे पारायण केले आहेत. आणि कसं आहे, मला जेव्हा जेव्हा इच्छा होते पारायण करायची इच्छा आहे मला, तर मी म्हणजे प्रत्येक गुरुवार नाही पण गुरुवार हा दिवस म्हणजे ठरवून मी त्या दिवशी या पोथीचं पारायण करते. आणि हा फक्त काही सुद्धा मागत नाही, काही संकल्प करत नाही, कारण की स्वामी मला सगळं माहितीच आहे की आपल्याला काय पाहिजे आहे, काय गरज आहे, सगळ्या गोष्टी स्वामींना माहिती असतात. फक्त विश्वास ठेवा, सगळ्या गोष्टीतून तुम्हाला मार्ग मिळेल, सगळ्या समस्यातून मार्ग मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला या श्री swamicharitrasaramrut पोथीचे पारायण कसे करावे, कधीपासून सुरुवात करावी, उद्यापन कसे करावे आणि पारायण कसे करावे, किती पाठ वाचायचे आहेत, अध्याय वाचायचे आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती कळाली असेलच आजच्या व्हिडिओमधून. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shri swamisamarth.